जय महाराष्ट्र. आपण पाहतात Vijay Shelavale shahapurkar हा चॅनल. माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलमध्ये आपले स्वागत कर.
काल दिनांक 23 जुलै 2025 रोजीच्या नुसार बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा मंडळाच्या कल्याण शाखा येथे ज्या सुरक्षारक्षकांचा गणवेश पावती क्रमांक 601 ते 1200 आहे, त्यांनी म्हणजे ह्या 600 सुरक्षारक्षक बांधवांनी आपला गणवेश कापड लवकरात लवकर 2 दिवसाच्या आत घेऊन जायचे आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यासाठी विशेष सूचना मंडळामार्फत दिलेली आहे. गणवेश कापड घेऊन आणायला जाताना प्रत्येक सुरक्षा बांधवांनी आपला ID व गणवेश पावती सोबत घेऊन जायचे आहे. तरी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा. तरी पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.